महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा लोकसभेच्या आहेत. त्या अठ्ठेचाळीसपैकी एकतीस ठिकाणी आजचे जे सत्तेवरचे लोक आहेत त्यांचा पराभव झाला आणि एकतीस ठिकाणी आम्हा लोकांना यश आलं. यांनी सर्व देशामध्ये एक संदेश गेला. हा निकाल तुम्ही लोकांनी केला आणि तुमचा निकाल अनुकूल असल्याच्या नंतर आम्हा लोकांची जबाबदारी ही आहे की अनेक अडचणी आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, आता साखर कारखान्याचा ऊसाचा प्रश्न सांगितला, पाण्याचे प्रश्न आहेत. गेले पाच सहा दिवस पाऊस होणार होता म्हणून ठीक आहे, पण तसंही सर्व राज्यामध्ये अद्याप धरणांची स्थिती सुधारलेली नाही. या सगळ्यातनं मार्ग काढावा लागेल आणि मिळालेल्या सत्तेचा वापर लोकांचं दुखणं कमी करण्याच्यासाठी वापरावं आणि त्या दृष्टीनं आम्हा लोकांचा प्रयत्न हा केला जाईल.